रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने इकडे आमरण उपोषण चाललंय कराडच्या कृष्णा पुलावरती संरक्षक जाळी बसावी यासाठी. आज एका पोलिसांच्या श्रुती झिमरे या महिलेने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, तिला वाचवण्यात आलंय आणि या संदर्भात इकडे आंदोलन देखील सुरू आहे. काय सांगणार आहात आपण आंदोलन सुरू आहे?
खरं तर आज आमच्या मित्राने रक्षक प्रतिष्ठानच्या वतीनं आज या ठिकाणी जाळी बसवावं या उद्दिष्टाने बरं का की त्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. पहिल्यांदा मी त्यांचं स्वागत करतो की जनतेच्या हितासाठी या गावाच्या, या तालुक्यातल्या लोक, मुलं मुली आत्महत्या करतात, त्यांना वाचवण्यासाठी हा एक चांगला प्रयत्न त्यांनी केलेला आहे उपोषणाच्या माध्यमातून. आणि आज या ठिकाणी Karad शहराचे लोकनियुक्त नगराध्यक्ष आमचे मित्र राजेंद्रसिंह यादव सुद्धा त्यांनी देखील भेट दिली, त्यांनी पाठिंबा दिला, बऱ्याच गोष्टीचा पाठपुरावा केला. या विभागाचे शेलार साहेब महाराष्ट्राचे मुख्य आहेत, त्यांच्याही त्यांची चर्चा चालू आहे. त्याचबरोबर बरं का की त्या ठिकाणी मागाशीच अध्यक्षांनी सांगितलं की जोपर्यंत बरं का की जाळी बसत नाही तोपर्यंत नगर रेस्क्यू ऑपरेशनच्या म्हणजे आमची नगरपालिकेची टीम त्या ठिकाणी उभी राहील. त्याबद्दल मी नगराध्यक्षांचंही मनापासून स्वागत करतो की त्या असे एक नगराध्यक्ष आहेत की तात्काळ कुठलाही निर्णय घेताना जागेवर निर्णय घेणारे आम्हाला लोकनियुक्त नगराध्यक्ष भेटले, हे Karad शहराचं आमचं भाग्य आहे. त्याचबरोबर बरं का की आज या ठिकाणी ते मुलगी झिंबरे म्हणून कोणतरी मुलगी ते विवाहित होती, त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तो एक ड्रायव्हरने बिचाऱ्याने आणि 4-5 मुलांनी त्याला वाचवलं. हे बरं का की Karadच्या मातीचं वैशिष्ट्य आहे. हा यशवंतराव चव्हाण साहेबांचं गाव आहे, लोकांच्या मदतीला धावून जाणारे हा गाव आहे आणि या गावातला प्रत्येक नागरिक आहे. विशेष म्हणजे बरं का की त्या मुलानं चालती गाडी थांबवून त्या मुलीनं आत्महत्या करता उडी मारली, तर गाडी थांबवून तो स्वतः उडी मारले आणि त्यांना वाचवलं. ह्या तालुक्याचं, ह्या जिल्ह्याचं बरं का छत्रपती शिवरायांचा जिल्हा आहे, तसेच बरं का यशवंतराव चव्हाण साहेबांची कर्मभूमी आहे. या मातीचं वैशिष्ट्य आहे लोकांना मदत करणे आणि मदतीला धावून जाणे. माझ्या शहरात माझे मित्र बसले, त्यांचे सर्व सहकारी बसले, त्यांचा मी मनापासून आभारी आहे. नेहमी सतत हा प्रतिष्ठान चांगल्या कामाला मदत करतो, त्यांच्या सर्व सहकार्याला आमचं सहकार्य राहील, इथून पुढे राहील आणि अशाच परमेश्वराने यांच्याकडून चांगली कामं लोकांच्या हिताची घ्यावी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.